माथेरान हात रिक्षा चालकांचे उपोषण मागे. माथेरानचा शोध लागल्यापासून महत्त्वाची हातरिक्षाची सुविधा अनेक वर्षापासून पर्यटकांच्या, स्थानिकांच्या व रुग्णांच्या सेवेकरिता कायम उपलब्ध असणारी हातरिक्षा माणसाला माणूस ओढण्याची प्रथा कुठेतरी थांबून बदलत्या युगाप्रमाणे माथेरानमध्ये ई रिक्षाची सुविधा अतिशय सुलभ स्वरूपात सुरू झाली आहे. या सुविधाचा लाभ स्थानिक नागरिक व पर्यटक व आजारी रुग्ण, शालेय विद्यार्थी सुलभ पद्धतीने घेत आहेत. ई रिक्षा माथेरानमध्ये धावण्यासाठी अनेक प्रश्न उद्भवत असताना माथेरान हात रिक्षा संघटनेचा हातरिक्षा चालकांनी अनेक चांगल्या वाईट प्रसंगाला तोंड देत 20 रिक्षा शासन मान्यतेनुसार सेवा देत आहेत. परंतु उपोषणकर्ता कामगार यांच्या म्हणण्यानुसार आजही जे रस्त्यावर हातरिक्षांचा व्यवसाय करीत आहेत त्यांना मात्र काही कारणास्तव हक्काचा ई रिक्षा परवाना मिळाला नाही. म्हणूनच हातरिक्षा ओढणाऱ्या कामगारांना, व्यावसायिकांना ई रिक्षा सुविधा सुरू झाल्यामुळे पुरेसा व्यवसाय मिळत नाही आणि म्हणूनच हातरिक्षा चालकांची उपजीविका चालणे धोक्यात आले आहे. आम्हालाही आमच्या हक्काची ई रिक्षा मिळावी, ई रिक्षा परवाना मिळावा याकरिता 9 जून 2025 रोजी माथेरान श्रीराम चौक येथे उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. या उपोषणास हात रिक्षा संघटनेचे रिक्षा चालक मालक उपोषणासाठी बसले. आंबालाल हरी वाघेला, कृष्णा पिरकट, नागेश कदम, राजू गायकवाड, चंद्रकांत चावरे, उमेश लोखंडे, अनिल नाईककडे, शुभम गायकवाड, संजय कदम, किसन वाघेला, देहू दरोडा सह वैशाली गोरे, दिव्या रांजणे, जयश्री गोरे, सुनीता चावरे, वैशाली कदम यांच्या उपस्थितीत उपोषण सुरू असून आपल्या हक्काच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात याकरता उपोषणाच्या मार्गातून लढा देत माथेरान नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल इंगळे व माथेरान पोलीस प्रशासनाचे API Sonawane यांनी उपोषणकर्त्या हातरिक्षा चालकांबरोबर सविस्तर चर्चा करून उच्च न्यायालयात पुढील सुनावणीनुसार शासनाकडून गरजू हातरिक्षा चालकांना ई रिक्षा मिळवून देण्या असे देखील पत्र उपोषणकर्त्यांना दिले आहे. TV news चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
की आता हात रिक्षाचा धंदा संपलाच, बरोबर आहे ना? कोण एवढ्या हात रिक्षाने हाजरे हे परत एवढे पैसे जास्त देऊन आणि हळूहळू त्याच्यामुळे कोर्टाचं हेच पहिल्यापासून होतं की जो जेन्युन हँडकार्ट पुलर आहे, जेन्युन म्हणजे खराखुरा, ज्याने स्वतःच्या अंग मेहनतीने रिक्षा ओढलेली आहे त्यालाच तुम्ही रिक्षा द्या, असं कोर्टाने पहिल्यापासूनच सांगितलं होतं. मध्यंतरामध्ये असं झालं की मध्ये आपण एक प्रक्रिया राबवली होती, राज्य शासनाने एक प्रक्रिया राबवली होती, त्याच्यामध्ये कलेक्टर ऑफिस होता, पालिका होती, सर्वच यंत्रणा होत्या. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण 20 रिक्षा अलॉट केल्या, काही लोकांना अलॉट केल्या ज्यांच्याकडे त्यांचे लायसन्स होते, जे ते पैसे गुंतवू इच्छित होते. नंतर मग कोर्टाच्या ही ज्यावेळी बाब निदर्शनास आली की ह्यातील एक 3 ते 4 लोक ही खरीखुरी आहेत, बाकीची लोक खरी हँडकार्ट पुलर नाही. तर कोर्टाने परत आदेश दिला की तुम्ही पुन्हा एकदा ही प्रक्रिया राबवा. मग त्यावेळी परत एकदा राज्य शासनाने वेगवेगळी टीम बनवली, त्याच्यामध्ये प्रांत साहेब होते, पालिकेचे अधिकारी होते, API साहेब होते, पोलीस अधिकारी. मग ह्यावेळी काय झालं की म्हणजे हा शोधण्याचा अजून खरा खरा ह्याचा गरजू कोण आहे, खरंच कोण ओढणार आहे, ह्या शोधण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला. त्याच्यातून आता एखादा माणूस वगळला गेला असेल, 20 लोक निवडायची, 19 निवडले गेले, एखादा राहिला असेल, त्याची प्रक्रिया जी काही टीम होती त्या टीमला सांगून करता येईल. जे आता 19 लोक आहेत ह्यांना ही रिक्षा देणं आवश्यक आहे, हे राज्य शासनाचं मत होतं. स्वतः त्यासाठी प्रांत साहेब आपले दिल्लीला गेले होते. धर्माधिकारी म्हणून जे वकील आहेत, आता हे धर्माधिकारी आहेत ते पूर्ण महाराष्ट्राचे वकील आहेत, त्यांच्या खाली अजून 2 वकील आहेत, एक पांडे म्हणून एक आहेत आणि एक भरत बागला म्हणून आहे. शक्यतो काय आहे की ह्या
म्हात्र्यामध्ये हात रिक्षा ओढणाऱ्यावरती जी उपासमार होती त्यासाठी जो आम्ही उपोषण लावला होता त्या उपोषणाचा थोडासा दिलासा देण्यासाठी माननीय मुख्य अधिकारी साहेब व म्हात्र्यांचे साहेब पोलीस निरीक्षक साहेब यांनी दोन्ही साहेबांनी येऊन आमचे सर्वांचे जे काही मनातले प्रश्न आहेत ते स्पष्टीकरण देऊन आमचे सर्व मनातले प्रश्न दूर केले. आणि थोरवे साहेबांनी जसे चंदेबाई यांनी पण देखील आमच्यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी आम्ही सर्वांचे खूप खूप आभारी आहे आणि त्यांच्यामुळे आज आमचं उपोषण आम्ही इथं स्थगित करत आहोत आणि येणाऱ्या तारखेमध्ये आम्हाला न्याय भेटेल यासाठी आम्ही त्यांचे आश्वासन स्वीकारत आहे.
ठीक आहे.
त्यामुळे येत्या तारखेला येण्याची शक्यता आहे असं साहेबांनी पण सांगितलं. तसं आपण.
नाही, पत्र आपण घेऊ, पत्र द्या ना त्यांना, त्यांचा
व्हॅकेशन पिरियडमध्ये अर्जंट लागू नाही, म्हणजे काही तरतूद नाही.
अर्जन्सीला म्हणजे अर्जंटही लागतं, परंतु अर्जन्सीला तेवढं स्ट्रॉंग कारण नाही. तारखेची केस आहे ना ही सातत्याने चालत असणारी केस. बघा शक्यतो काय आहे की शक्यता दाट.
9/6/2025 रोजी जे आज रिक्षा ओढणाऱ्यांचं जे उपोषण होतं ते याच कारणास्तव होते की आम्हाला रिक्षा कधी मिळणार यासाठी जे उपोषण होतं त्याचे स्पष्टीकरण मुख्याधिकारी साहेब तसेच सहनिरीक्षक पोलीस अधीक्षक पोलीस साहेब यांनी आमचं समाधानकारक उत्तर देऊन तुमचा हा जे न्यायालयीन लढ्याचं उपोषण आहे त्याचा दाखला आम्ही वरपर्यंत पोहोचू आणि तुम्हाला न्याय मिळायचा यासाठी शिफारस करू, प्रयत्न करू. यासाठी आम्हाला पत्रकार, आमच्या गावातले पत्रकार याला सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं बातमी देण्यामध्ये. चंदीबाई चौधरींनी वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांनी सांगितलं, थोरवे साहेब आहेत, त्यांचाही आम्हाला खूप खूप पाठिंबा आहे यासाठी आणि त्यांचे सर्वांचे मी धन्यवाद मानतो.
शासनाने तुम्हाला जे पत्र दिले त्यात काय नेमका विषय नमूद आहे?
शासनाने हे पत्र दिलेलं आहे, त्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की तुमचं हे उपोषण तुर्तास मागे घेण्यात यावं, हा न्यायप्रविष्ट भाग आहे आणि आम्ही तुमची ही मागणी आणि तुम्हाला ज्या रिक्षा तुम्ही विभक्त राहिलेल्या आहात अजून 15 जण, त्यांची मागणी तुम्ही मान्य सुप्रीम कोर्टापर्यंत कलेक्टर साहेबांच्या मार्फत देण्याचे आम्ही पूर्णपणे प्रयत्न आणि आपला वकील, पालिकेचा वकील, राज्य शासनाचा वकील तुमची बाजू मांडेल असे आश्वासन देऊन आम्हाला त्यांनी उपोषण मागे घेण्यास सांगितले होते आणि त्यांनी ती आम्ही विनंती मान्य केली.